माजी मंत्री छगन भुजबळ यांनी काल प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्रीपद कोणालाही भेटो, मात्र पालकमंत्री हा जिल्ह्याचं कल्याण करणारा असावा अशी मागणी केली आहे. पाहूयात छगन भुजबळ अधिक काय म्हणाले.
मला अजिबात म्हणजे मला काही कल्पना नाही आहे, पण मला असं अजिबात असं काही वाटत नाही वेगळं काय झालं. कारण काही मूर्ख लोक असतात, कारण नसताना सुद्धा साखळी उडवून जे आहे गाडी थांबवतात. मला वाटतं कोणीतरी ती साखळी ओढलेली आहे, गाडी थांबलेली आहे आणि मग अचानक कोणीतरी अफवा उठवली की ट्रेनमध्ये आग लागली, आग लागली, आग लागली. कदाचित ब्रेक मारून ते थांबवले असेल जोरदार ताबडतोब, त्यामुळे सुद्धा काही जे आहे स्पार्क्स असे उडतात त्या रुळावरती, त्याच्यातून आग लागली म्हणून असंही काहीतरी कोणाचा समज झाला असेल. परंतु दुर्दैवाने जे आहे लोकांनी दोन्ही बाजूंनी उड्या मारल्या. एक बाजू सेफ होती, ते लोक सगळे वाचले आणि दुसरी बाजू जी आहे नेमकी समोरची गाडी काही दिसली नाही, कारण तिथे त्यावेळी वळण होतं, त्यामुळे येणारी गाडी जी आहे ताबडतोब दिसली ना आणि 12-13 लोकांचा तिथे जीव गेला बिचाऱ्यांचा. तर आता अजूनही या देशामध्ये अशा प्रकारच्या अफवा आणि अफवा आल्यानंतर एवढ्या ताबडतोब घाबरून उड्या मारणं हे प्रकार हे खरं म्हणजे दुर्दैवी आहे. आता सरकार आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत आहे. साखळी जर विनाकारण ओढली तर त्याला दंड आहे, पण त्यासाठी सुद्धा चौकशी करेपर्यंत उड्या जर मारल्या कोणी आणि जर झालं ते दुर्दैवी दुर्घटना आहे. दुसरं त्याच्या पलीकडे आपण काय म्हणू शकतो.
साहेब, नाशिकचं पालकमंत्री पद.
अच्छा, मला काही माहीत नाही, मंत्रिमंडळात मी नाही. ते दिलं चांगली गोष्ट. आता स्थगिती काय दिलं काही कल्पना नाही, कोणाची काय मागणी आहे की काय, मला त्याची काही कल्पना नाही. पण चांगला पालकमंत्री यावा आणि त्या जिल्ह्याचं कल्याण करणारा तो असावा, असा पालकमंत्री आपल्याला मिळाला पाहिजे.